नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आहे मराठी भाषा गौरव दिन. मित्रांनो, किती मराठी भाषिकांच्या मनात आज गौरव आहे. ते गौरवाने मराठी बोलतात, ते गौरवाने मराठी बोलतात, न्यूनगंड न ठेवता मराठी बोलतात. किती आहेत? अगदी मोजकी आहेत, नगण्य आहे. मित्रांनो, ह्याला कारण आहे आपण स्वतः. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती राजकारण केलं जाते. आजपर्यंत मी फक्त राजकारण बघितलं असाल. आता नुकतंच काल रायगडावरती जाऊन आले एक राजकारणी व्यक्ती शरदचंद्रजी पवार, हे फक्त राजकारण करायला रायगडावर गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराची, संस्कृतीची, आचार विचारांशी त्यांना काही लेणं देणं नाही. मित्रांनो, मराठा मराठा ही जात नाही आहे. पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्या. महाराष्ट्रात राहतो तो मराठा, जो महाराष्ट्रात राहून मराठी भाषा भाषिक आहे तो मराठा, महाराष्ट्रातील मराठी भाषिक तो मराठा, गुजरातातील गुजराती, कर्नाटकेमधील कानडी, केरळी केरळामधील केरळी, म्हणजे त्या प्रांतावरून, त्या राज्यावरून त्यांची ओळख आहे. किंवा आपण युपीचा भैया म्हणतो, का म्हणतो? त्यांना संबोधतो आपण, सर्वांना आपण भैयाच म्हणतो. युपी बिहारचा कोणी भेटो त्याला आपण भैया म्हणतो, कारण त्यांनी एकमेकांना, तेथील लोक एकमेकांना भाई, भैया म्हणजे भाई, भाऊ असा उल्लेख करतात आणि तेच एक नाव त्यांना पडलं आहे भैया. युपीचा तो भैया, बिहारचा तो भैया, अशा गोष्टी काही प्रचलित झाल्या आहेत. तसंच मराठा ही एक जात नाही आहे, हे उद्बोधन हे काय झालं आहे, प्रचलित झालं आहे. हे प्रचलित कोणी केलं तर मोगलाने.
किंवा इतर जे आक्रांता येऊन गेले त्यांनी. महारा महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, त्यामुळे ही जात नाही आहे. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक मराठी भाषिक मराठी माणूस हा मराठाच आहे, त्याची ओळख मराठाच आहे. कारण मराठा ह्या जातीचा, तथाकथित जातीचा उल्लेख कुठेही इतिहासात नाही आहे, कुठेही इतिहासात नाही आहे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जात हीच गोष्ट मुळात भारतीय संस्कृतीमध्ये कुठेच नाही आहे. तथाकथित धर्मसुद्धा भारतीय संस्कृतीत कुठेच नाही आहे. कर्मानुसार त्यांची ओळख होती. म्हणजे सुताराचा लाकडी काम करणारा, सुतारीचा काम करणारा तो सुतार, लोहाराचा काम करणारा तो लोहार, लोखंडाचं काम करणारा, कपडे शिंपणारा शिवणारा तो शिंपी, सोनं घडवणारा तो सोनार. म्हणजे त्याच्या कर्मावरून त्याची ओळख होती, ती ओळख. याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट नाही आहे. ती जात नव्हे, ती ओळख होती कर्मानुसार. त्याला जातीचे लेबल लावले गेलेत फक्त राजकारणासाठी, एका समाजामध्ये काय करण्यासाठी, विभागणी करण्यासाठी. एका समाजामध्ये विभागणी करण्यासाठी या जातीचे लेबल लावले गेले, धर्माचे लेबल लावले गेले. धर्म काय आहे? धर्माचा अर्थ काय आहे? जे मर्म जाणून कर्म करतो आणि ते धारण करतो, म्हणजे धारण करतो म्हणजे त्याप्रमाणे आचरण करतो, त्यालाच म्हणतात धर्म. एखाद्या कर्माचं मर्म जाणून त्यानुसार जे आचरण करतो, त्यानुसार जे कर्म करतो, जे धारण करतो, त्यालाच म्हणतात धर्म. धर्म असा एक कुठली गोष्ट नाही आहे, एक चौकट नाही आहे, एक चौकट नाही आहे. कर्म हाच एक धर्म आहे. तर कर्म कसं असावं? ते वास्तवात असावं, सत्याचं असावं, समाजासाठी उद्बोधक असावं, समाजाची उन्नती करणारं असावं ते कर्म. आणि ते कर्माचं मर्म जाणून मर्म जाणून ते धारण करतो, कृती करतो, तोच धर्म. मित्रांनो, ह्या गोष्टी पहिल्या लक्षात घ्या. आता मी ह्या व्हिडिओला शीर्षक दिलं आहे,
मराठ्यांचा हत्यारा कोण?
मित्रांनो, मराठ्यांची हत्या करणारा हा जो मराठी भाषेशी न्यूनगंड ठेवून, शरम ठेवून, लाज ठेवून मराठी बोलायला लाजतो, मराठी बोलायला लाजतो, तो प्रत्येकजण त्याचा हत्यार आहे, त्याचा हत्यार आहे.
आणि दुसरा जो राजनेता, जो राजकीय नेता आपल्या राजकारणासाठी काय करतो, समाजामध्ये वितुष्ट निर्माण करतो, जाती धर्माचं राजकारण करून, जाती धर्माचं राजकारण करून तो एक नेता. उदाहरणार्थ सर्वात मोठे जाती धर्माचं विष पेरणारे म्हणजे शरद पवार. त्याने आजपर्यंत हेच करत गेले ते. शाहू फुले आंबेडकर, आणि शाहू फुले आंबेडकर म्हणत म्हणत ते आज रायगडावर चढले. बघा किती मोठे धूर्त हे शकुनी मामा आहेत, किती मोठे धूर्त शकुनी मामा आहेत. राजकारणासाठी ते रायगडावरच गेलेत. छत्रपती शिवाजी महाराजांशी त्यांना काही लेणं देणं नाही. त्यांच्या संस्कृतीची, त्यांच्या संस्काराशी, त्यांच्या आचार विचारांशी त्यांना काही लेणं देणं नाही. अशा व्यक्ती. मित्रांनो, शाहू फुले आंबेडकर, पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, शाहू फुले आंबेडकर ज्यावेळी अस्तित्वात होते त्यावेळी सुद्धा त्यांनी जयघोष केला असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांचे आदर्श समोर ठेवले असतील. शाहू फुले आंबेडकरांनी सुद्धा, सावरकरांनी सुद्धा, टिळकांनी सुद्धा जे हुतात्मे होऊन गेलेत, जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये होऊन गेलेत, ते प्रत्येक व्यक्तीने त्या छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला असेल आणि त्याप्रमाणे आपल्या रणनीती आखल्या असतील. इंग्रजांविरोधात ते लढले असतील, मोगलांविरोधात ते लढले असतील, पोर्तुगीजांविरोधा विरोधात ते लढले असतील. कोण? तर हे हुतात्मे. मग कोणीही असोत, छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या भारताची, ह्या राष्ट्राची हिंदवी स्वराज्य म्हणून एक मुहूर्तमेढ रोवली होती. ती मुहूर्तमेढ जर रोवली नसती छत्रपतींनी तर आज आज आपण ह्या गोष्टी करू शकलो नसतो, ह्या गोष्टी करू शकलो नसतो किंवा जे हुतात्मे होऊन गेले ते त्या गोष्टी करू शकले नसते. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मग जनते कोण आहेत, याचे जनक कोण आहेत? तर छत्रपती शिवाजी महाराज. पहिल्यांदा नाव कोणाचं घेतलं पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येकाच्या घराघरात छत्रपती शिवाजी महाराज पोचले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज कुठेही गेलेले नाही आहेत, ते आजही आपल्यामध्ये त्यांच्या संस्काराच्या, त्यांच्या संस्कृतीच्या स्वरूपात जिवंत आहेत. जर तुम्हाला मराठा मराठ्यांना वाचवायचं असेल, त्यांना जिवंत ठेवायचं असेल तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरात गेले पाहिजे, प्रत्येकाच्या हृदयात गेले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच हे जे आपण म्हणतोय आताचे नेते किंवा पूर्वीचे हुतात्मे हे कार्य करू शकलेत, अन्यथा ते करू शकले नसते. ज्यावेळी मोगलांचं आक्रमण झालं, ज्यावेळी इंग्रजांचं आक्रमण झालं, ज्यावेळी पोर्तुगीजांचं आक्रमण झालं, यांना शह देणारे यांना शह देणारे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून पुढे चालणारे ते म्हणजे पेशवे. पेशव्यांनी कधीही आपल्याला राजा म्हणून मान्यता मिळवली नाही आहे पेशव्यांनी. पण इथे काय केलं गेलं बघा, इथे काय केलं, राजकारण कसं घडवलं की पेशव्यांना कोण काय ठरवलं गेलं तर ह्या देशाचे, ह्या महाराष्ट्राचे दुश्मन ठरवले गेले. एक बामणवाद, ब्राह्मणवाद निर्माण केला, ब्राह्मणवाद निर्माण केला. उलट पेशव्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी मुहूर्तमेढ रोवली होती ती पुढे नेली, ती जिवंत ठेवली, ते अटकेपार नेली. मग पेशव्यांचा दोष द्वेष केला पाहिजे का? मग पेशव्यांचा द्वेष करणारे कोण आहेत? आता हे जरांगे कालच म्हणतायत, काय म्हणतायत? बामण, त्या बामणाने ते त्या देवेंद्र फडणवीसपर्यंत पोचले, त्यांच्या जातीपर्यंत पोचले, त्यांच्या पत्नीपर्यंत पोचले, त्यांच्या मुलीपर्यंत पोचले. आणि त्यांची चावी देणारे कोण आहेत तर शरद पवार, शरदचंद्रजी पवार. राज ठाकरेंनी जे त्यांच्यावरती बोट ठेवलं ना की जाती धर्माचा विद्वेष पेरणारे कोण आहेत तर शरद पवार. हे आता महाराष्ट्रासमोर येते, उघड होते. आता जे काय पुढे येते मराठा आरक्षणाच्या निमित्ताने, जे काय ओपन होते, उघडं होते, वस्त्रहरण होते, त्या वस्त्रहरणातून वास्तव काय हे समोर येते, वास्तविक स्वरूप समोर येते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय शस्त्र नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय शस्त्र नाही आहे आणि त्याचा वापर कोणीही करावा, कोणत्याही प्रकारे करावा, मनाला येईल तसा करावा. ज्यावेळी रायगडावरती शरद पवार गेलेत त्यांच्या मागे त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, एकच हेतू होता, प्रश्न नव्हे हेतू होता, तो म्हणजे फक्त राजकारण. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या महाराष्ट्राचं, ह्या देशाचं, ह्या राष्ट्राचं जे संरक्षण केलंय, जे रक्षण केलंय, ते कोणी केलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून. हा इतिहास आहे मित्रांनो. ते हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यामुळे पुढे हुतात्मे जन्माला आलेत, त्यांनी आपली कार्य केलीत, त्यानंतर हे राजकीय नेते जन्माला आलेत, ते कार्य करतायत. मग अशा छत्रपतींना, अशा आराध्यांना आपण दुय्यम स्थान द्यायला हवं का? दुय्यम स्थान द्यायला हवं का? मी कुठल्याही हुतात्म्याचा अनादर करत नाही आहे, कुठल्याही हुतात्म्यांचा मी अनादर करत नाही. ते माझ्यासाठी श्रेष्ठच आहेत, ते माझ्यासाठी वंदनीय आहेत. पण निंदनीय कोण आहेत? तर त्यांचं नावं घेऊन जे राजकारण करणारे. मित्रांनो बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळी जयघोष होतो त्यावेळी एक तबका काय करतो? बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करतो त्यांच्या विरोधात. म्हणजे बघा किती शर्मे शर्मेची गोष्ट आहे ती. बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करणं मी चुकीचं म्हणत नाही आहे की त्याला नाकारत नाही आहे, पण तुम्ही विरोधात छत्रपतींना नाकारून त्या जयघोष करताय, ज्यांचा उल्लेख, ज्यांचा आदर्श बाबासाहेब आंबेडकरांनी डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांनी ते राजनीती केली, राजकारण केलं, ती रणनीती आखली, कोणाचा आदर्श ठेवून? छत्रपती शिवाजी महाराजांचा. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्या आराध्यांची आणि इतरांची तुलना करू नये, इतरांची तुलना करू नये असं माझ्या आग्रहाची भूमिका आहे. जर तुम्हाला मराठ्यांना जगवायचं असेल तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की प्रत्येक जण ह्या महाराष्ट्रात राहणारा हा मराठाच आहे, हा मराठाच आहे. प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती मराठी भाषिक हा मराठाच आहे. प्रत्येक मराठी भाषिक हा मराठाच आहे. तुम्ही न्यूनगंड न ठेवता मराठी बोला, अगदी सामान्य व्यवहारामध्ये. तुम्ही सामान्य व्यवहार करायला एखाद्या दुकानात जाता, एखादी रिक्षा करता, टॅक्सी करता, सामान्य व्यवहार करताना तुम्ही मराठीतच बोला, आवर्जून मराठीत बोला. आजच्या दिवसाठीच फक्त एक त्याचा हे करू नका, गौरव करू नका, तो गौरव प्रत्येक दिवशी करा. मराठी भाषेत, आपल्या मातृभाषेत शिक्षण द्या आपल्या मुलांना, मातृभाषेत शिक्षण द्या. कारण मूल हे आईच्या गर्भात असताना सातव्या महिन्यापासून शिकत असते. त्यावेळी तो काय शिकत असतो? मातृभाषेतच शिकत असतो, कुठल्या अन्य भाषेत नव्हे. तर मातृभाषेतूनच शिक्षण द्या, ती म्हणजे मराठी. महाराष्ट्रात राहतो तो मराठी, मराठा.
मित्रांनो लक्षात घ्या, त्याचा हत्यारा कोण आहे? त्याचे हत्यारं कोण आहेत? तर वर्तमान राजनेते, जे फक्त या हुतात्म्यांचे, या महात्म्यांचे, या आराध्यांचे नावं घेऊन राजकारण करतायत. आराध्य कोण आहेत? आपले आराध्य कोण आहेत? तर छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आज प्रत्येक घराघरात पोचली पाहिजेत, प्रत्येकाच्या मनामनात पोचली पाहिजे, प्रत्येकाच्या हृदयात पोचले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला आता चळवळ करायला हवी, त्यासाठी आपल्याला कार्य करायला हवं. हे मनोज जरांगे काय करतायत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारावरती चालतायत का? त्यांच्या आचार विचारांवरती चालतायत का? नाही मित्रांनो, त्यांनी फक्त निव्वळ काय केलं? राजकारण केलं. शरद पवारांच्या शरद पवारांना हाता हाताला धरून आणि तथाकथित मराठ्यांची दिशाभूल केली, तथाकथित मराठ्यांची दिशाभूल केली. कारण मराठा हा समाज नाही आहे, पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता मराठ्यांनी एकटवा एकवटवायला हवं. मराठा कोण? तर महाराष्ट्रात राहणारा मराठी भाषिक हा मराठा आहे. त्याने आता एकवटायला हवं, एका झेंड्याखाली यायला हवं, त्या भगव्या झेंड्याखाली यायला हवं आणि महाराष्ट्राची उन्नती करायला हवी. आपल्या राज्याची उन्नती झाली तर राष्ट्राची उन्नती नक्कीच आहे. तर मराठ्यांनी आता हातात हात घेऊन, मराठा कोण? जो मराठी महाराष्ट्रात राहतो तो मराठी भाषिक, त्याने आता हातात हात घेऊन ह्या मराठ्यांच्या हत्यारांना धडा शिकवायला हवा, मराठ्यांच्या हत्यारांना धडा शिकवायला हवा. मित्रांनो लक्षात आलं का? आता कुठल्याही हुतात्म्यांना घेऊन हुतात्म्यांना घेऊन राजकारण होता कामा नये. यापुढे आराध्यांना घेऊन, आराध्य कोण? तर छत्रपती शिवाजी महाराज, राजकारण होता कामा नये. याची आता दक्षता कोणी घ्यायची आहे? तर प्रत्येक मराठ्यांनी घ्यायची आहे, प्रत्येक मराठ्यांनी घ्यायची आहे. मित्रांनो लक्षात आलं का? छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाचे कोण आहेत? आराध्य आहेत. जे काय हुतात्मे होऊन गेलेत त्या हुतात्म्यांचे सुद्धा आराध्य आहेत, त्या हुतात्म्यांचे सुद्धा आराध्य आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या हुतात्म्यांची कुठेही तुलना करू नये, कोणीही तुलना करू नये.
ते अतुलनीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे अतुलनीय आहेत, ते आराध्य आहेत, ते ईश्वराचे या परमेश्वराचे एक स्वरूप आहे ते. अशा त्या प परमेश्वराच्या स्वरूपाला, अशा एका अवताराला, अवतार पुरुष आहेत, त्याची तुलना कोणीही कुठेही करू नये, कोणाशीही करू नये, चुकूनसुद्धा करू नये. वर्तमान राजकारणामध्ये सुद्धा कोणाचीही तुलना छत्रपतींशी करू नये. जर छत्रपतींची तुलना थांबली तरच मराठ्यांची हत्या थांबेल, तरच मराठ्यांची हत्या थांबेल. आता मराठ्यांचा हत्यारा कोण आहे? जो स्वतःला हा जातीपातीमध्ये वाटतोय तो, जो स्वतःला जातीपातीमध्ये विभागणी करतोय तो. मित्रांनो, हत्यारा सांगतोय मी, जो स्वतःला जातीपातीमध्ये आपली काय करतोय, विभागणी करतोय. मी अमुक जातीचा, मी तमुक जातीचा, तो हत्यारा आहे. जो तथाकथित धर्माला मानतो तो तो हत्यारा आहे. जो अशा राजकारणी लोकांच्या, अशा राजनेत्यांच्या मागे लागतोय, जो फक्त राजकारणासाठी ह्या हुतात्म्यांची आणि ह्या आराध्याची आराध्याचा वापर करतो, अशा राजकारणाच्या मागे लागलाय, तो हत्यारा आहे. जो मराठी भाषा बोलायला लाजतो, शरमतो, न्यूनगंड ठेवतो, तो या मराठ्यांचा हत्यारा आहे. जो मातृभाषेमध्ये शिकवण आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना शिक्षण देत नाही मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये, असा ता असा तो असा अशी व्यक्ती कोण आहे? ह्या मराठ्यांचा हत्यारा आहे. हे तुमच्यासमोर हत्यारांची ओळख करून दिलेली आहे. आता त्या हत्यारांमध्ये तुमची गणना होते का हे तपासून पहा. आणि जे आणखीन एक हत्यार आहे तो त्या ईश्वर स्वरूपी अवतार पुरुषी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना इतरांशी करतो, मग तो कोणी असो, इतरांशी करतो, मग तो हुतात्मा असो किंवा कोणी असो, त्याची तुलना इतरांशी करतो, तो एक हत्यार आहे, तो सर्वात मोठा हत्यार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना जो करतो तो एक हत्यार आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, मी हत्यारे तुमच्यासमोर ठेवले आहेत. आधी आता तुम्ही ठरवायचं तुमची गणना कुठल्या हत्यारामध्ये होते की नाही होत.
वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखले वास्तवावरती बोलू काहीतरी या शृं शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.